अरे मैडम, ये प्रेसिडेंट साथ आया है, आपको किसी चीज का डरने का नहीं, हम साथ।
पहलगाम दहशतवादी हल्ला, फक्त हिंदूच होते त्यांच्या टार्गेटवर. दहशतवाद्यांच्या हेल्मेटला होते कॅमेरे. किती क्रूरतेने ते भारतीयांची हत्या करतात, कदाचित हे समोरच्यांना दाखवण्यासाठीच कॅमेरे लावले असल्याची शंका. पर्यटकांना पॅन्ट काढायला लावून केले खाजगी अवयव चेक. या कारणाने वाचले एक हिंदू गृहस्थ. सैफुल्ला कसुरी हल्ल्याचा मास्टर माइंड. काल दुपारी 2:30च्या सुमारास भारताचा स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरण येथे पर्यटनाचा आनंद लुटत असलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यात 27 लोकांचा मृत्यू झाला आहे, तर 20 लोक जखमी आहे. दहशतवाद्यांनी हिंदूंना टार्गेट करून हा हल्ला केल्याचे उघड झाले आहे, कारण पोलिसांच्या पोशाखात दहशतवाद्यांनी सगळ्यांना मैदानात जमा व्हायला सांगितले. पर्यटकांना त्यांचा धर्म विचारण्यात आला, त्याला कलमा वाचायला लावल्या. इतकेच काय, तर त्यांना पॅन्ट उतरायला लावून त्यांचे खाजगी अवयव चेक केले. दहशतवाद्यांच्या तावडीतून सुटलेल्या आणि आसाम विद्यापीठाच्या बंगाली विभागात सहयोगी शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या देवाशिष भट्टाचार्य यांनी आपला अनुभव सांगितला. त्यांना मुस्लिम समजून सोडून देण्यात आले. ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी ते एका झाडाखाली पडले होते. या दरम्यान त्यांना बाजूला कुजबूज ऐकू आली. बाजूचे लोक मोठ्या आवाजात कलमा वाचत होते. त्यांनी देखील मोठ्या मोठ्याने कलमा वाचायला सुरुवात केली. त्यामुळे दहशतवाद्यांनी त्यांना सोडून दिले, पण त्यांच्या बाजूला झोपलेल्या व्यक्तीला गोळी घातली.